मराठी मंडळी सी एन आय नाशिक धर्म प्रांत अंतर्गत असलेल्या ओझर टाऊनशिप फेलोशिप चर्चच्या त्रेपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त सुंदर अशा भक्तीमध्ये बिशप साहेबांनी संदेश दिला. यावेळी नाशिकच्या सर्व चर्चचे आचार्य उपस्थित होते. नाशिक धर्म प्रांतातील फेलोशिप चर्च हेच अधिकृत चर्च आहे. या वर्धापन दिनाच्या आयोजित कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून एच एल कामगार संघटनेचे अध्यक्ष अनिल मंडलिक, सरचिटणीस संजय कुटे तसेच कामगार संघटनेचे वारुळे हे उपस्थित होते. चर्चच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना महागुरू बिशप दरबार सिंग, नाशिक धर्मप्रांत, रुपेशजी निकाळजे, उपाध्यक्ष, नाशिक धर्मप्रांत, राकेशजी शिंदे, Presbyter, Priest in-charge, Fellowship Church Ozar यांनी अधिक माहिती दिली.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. आज अ, फेलोशिप चर्चचा त्रेपन्नावा वर्धापन दिन आहे. त्याबद्दल मी माझं मनोगत व्यक्त करतो. फेलोशिप चर्चचा priest in-charge Reverend R R Shinde. त्रेपन्नावा वर्धापन दिन आम्ही साजरा करत असताना या कार्यक्रमास विशेष कार्यक्रमाची शोभा जी वाढवली ते नाशिक धर्मप्रांताचे राईट रेव्हरंड बिशप साहेब दरबारा सिंग यांनी देखील उपस्थिती दर्शवली. त्याचप्रमाणे धर्मप्रांताचे उपाध्यक्ष रेव्हरंड रुपेश निकाळजे हे देखील या कार्यक्रमामध्ये येऊन या कार्यक्रमामध्ये त्यांनी जे उपस्थिती दर्शवली आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांचा उपकृत आहे आणि पुढील वेळ मी बिशप साहेबांच्या हातामध्ये येऊ.
सबको जय मसीह की. आज हम सब लोग यूनियन हॉल में एक खास मकसद से इकट्ठे हुए कि मराठी फेलोशिप चर्च का तिरपनवा वर्ष था, जिसका सेलिब्रेट किया गया और सब जगह से लोग यहाँ आए, प्रभु की आराधना हुई और सब ने ग्रीटिंग्स दी और सब ने मिलकर के फेलोशिप डिनर किया है। और हम बहुत बहुत धन्यवादी हैं सबके जिन्होंने इसमें पार्टिसिपेट किया और जो पुराने मेंबर थे उन्होंने उन सब लोगों को याद किया जिन्होंने ये प्रार्थना सभा शुरू की और किस तरीके से सभा चलती रही, पूरे इतिहास की बातें करी हैं और हम सबके धन्यवादी हैं और उन सबको हम याद करते हैं कि जिन्होंने ये फेलोशिप शुरू की और आज जो कलीसिया इसको चला रही है उनके भी बहुत बहुत धन्यवादी हैं और प्रभु सबको बहुत आशीष दे और ये मंडली उन्नति करती रहे. धन्यवाद.
सर्वांना ख्रिस्ता सलाम. आज फेलोशिप चर्च ओझर यांच्या त्रेपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही या सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत आणि सुंदरशी भक्ती झाली. सन्माननीय बिशप साहेबांनी बोधपर संदेश दिला आणि या ठिकाणी नाशिक विभागातील सर्व चर्चेसचे आचार्य, सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित झाली. आजचा हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा झाला. त्याबद्दल या मंडळीतील प्रिस्ट इन्चार्ज रेव्हरंड शिंदे पाळक साहेब, त्याचप्रमाणे त्यांची चर्च कमिटी आणि सर्व मंडळी यांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे एक जाहीररित्या सांगू इच्छितो की नाशिक धर्मप्रांतातील हे फेलोशिप चर्च जे आहे हेच अधिकृत चर्च आहे आणि ह्याच चर्चच्याद्वारे हे नाशिक फेलोशिप चर्च जे आहे हे धर्मप्रांताचं अधिकृत चर्च आहे आणि या ठिकाणी धर्मप्रांतांनी नियुक्त केलेले अधिकृत पाळकवर्ग या ठिकाणी कार्यरत आहे. अनेक लोक या नावानं दुसरं चर्च चालवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु ते अधिकृत नाही. अधिकृत चर्च हे आहे. या कार्यक्रमाच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीररित्या सांगू इच्छितो. धन्यवाद.
Yes, thank you. बहुत बढ़िया.